कल्पना करा, मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यावर संध्याकाळी अचानक एक अपघात होतो. सिमेंट मिक्सर ट्रक आणि चमचमीत लँड क्रुझर गाडी एकमेकांना धडकतात. पण ही फक्त धडक नव्हती, कारण अपघातानंतर गाडीतून उतरलेले दोन अनोळखी व्यक्ती ट्रकच्या हेल्परला जबरदस्तीने ओढून गाडीत बसवतात आणि क्षणात गायब होतात. पोलीस चौकशीत जेव्हा ही गाडी सापडते तेव्हा ती कुण्या साध्या सुध्या माणसाची नसते. ती गाडी उभी असते अशा बंगल्यासमोर जिचं नाव ऐकून गेल्या दोन वर्षात संपूर्ण देश हादरलं होतं. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. ही कहाणी आहे पूजा खेडकरची. एकेकाळी I S अधिकारी म्हणून ओळखली जाणारी ही महिला आता बनावट कागदपत्र, वादग्रस्त कुटुंब आणि गुन्हेगारी कारवाईसाठी प्रसिद्ध ठरली आहे. शनिवारी संध्याकाळी सव्वा सातच्या सुमारास मुलुंड ऐरोली मार्गावर एक गंभीर अपघात झाला. सिमेंट मिक्सर ट्रक आणि एम एच बारा आर पी पन्नास डबल शून्य क्रमांकाची लँड क्रुझर यांची टक्कर झाली. धक्कादायक बाब म्हणजे या अपघातानंतर लँड क्रुझरमधून उतरलेले दोन अज्ञात व्यक्तींनी ट्रकचा हेल्पर Pralhad Kumar याला जबरदस्तीने गाडीत बसवून नेलं. ट्रक चालकाने तात्काळ मालकाला माहिती दिली आणि रबाळे पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी चौकशी केली असता ही लँड क्रुझर पुण्यातील बाणेर भागात एका बंगल्यासमोर उभी असल्याचं आढळलं. ही मालमत्ता दुसरी तिसरी नव्हे तर पूजा खेडकरच्या वडील Dilip Khedkar यांच्या नावावर असल्याचं पोलिसांच्या तपासातून स्पष्ट झालं. आणि इथून पुन्हा एकदा राज्याचं लक्ष पूजा खेडकर कुटुंबाकडे वळलं. पण ही वादग्रस्त कहाणी अचानक इथून सुरू झालेली नाही. दोन हजार तेवीस मध्ये पूजा खेडकरने युपीएससी परीक्षा दिली आणि ओबीसी तसेच दिव्यांग कोट्याअंतर्गत निवड झाली. या यशामागे प्रचंड वाद लपलेला होता. तपासात समोर आलं की तिने दाखवलेले अपंगत्वाचे प्रमाणपत्र बनावट होते. एवढंच नव्हे तर अर्जामध्ये नाव, पत्ता, फोटो, सही, मोबाईल नंबर, ईमेल अशी अनेक माहिती सुद्धा खोटी दिली गेली होती. युपीएससीने स्वतः याची पुष्टी केली असता पूजा खेडकरने आपल्या आणि आपल्या पालकांच्या नावामध्ये फेराफेर करून मर्यादेपेक्षा जास्त वेळा परीक्षा दिल्या होत्या आणि अनेक बनावट कागदपत्रांचा वापरही केला होता. तिच्या पुण्यातील प्रशिक्षण काळातच वादांची सुरुवात झाली. प्रशिक्षणार्थी असतानाही तिने स्वतःसाठी खास वेगळा कक्ष मागितला, सरकारी कर्मचारी नेमून द्यावेत अशी मागणी देखील केली आणि स्वतःच्या खाजगी वाहनांवर लाल दिवा लावला. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे कॅबिन वापरून अधिकारशाही दाखवली. याशिवाय बनावट ओबीसी आणि दिव्यांगत्व प्रमाणपत्र सादर करून सरकारी सवलतींचा गैरवापर केल्याचे देखील आरोप आहेत. त्यामुळे तिची बदली पुण्यातून वाशिमला करण्यात आली, पण तिथेही तिच्या वागणुकीवरून तक्रारी सुरूच राहिल्या. वाद केवळ पूजा खेडकर पुरतेच मर्यादित नव्हते, तिच्या कुटुंबियांवरही गंभीर आरोप झाले आहेत. तिच्या आईवर शेतकऱ्याला बंदूक दाखवून धमकावल्याचा गुन्हा दाखल झाला, तर वडिलांवर भ्रष्टाचाराच्या चौकशी सुरू आहे. अशा रीतीने हे संपूर्ण कुटुंब एकाच वेळी सामाजिक आणि कायदेशीर वादाच्या भोवऱ्यात सापडलं. या सर्व उघडकीसीनंतर युपीएससीने कठोर पाऊल उचलले.
पूजा खेडकरला I A S प्रशिक्षणार्थी पदावरून तात्काळ काढून टाकण्यात आलं आणि भविष्यात कोणत्याही यू पी एस सी किंवा केंद्रीय सेवा परीक्षेत बसता येणार नाही आणि कायमची बंदी घालण्यात आली. केंद्र सरकारने देखील तिला सेवेतून कायमचं वगळलं. अशा प्रकारे I A S अधिकाऱ्याचं स्वप्न तिचं पूर्णपणे चुरगळलं गेलं. पण वाद इथेच संपले नाही. दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा अपहरण प्रकरणासह तिच्या घराशी संबंधित गाडी सापडली तेव्हा पुन्हा संपूर्ण देशाचं लक्ष या प्रकरणाकडे वळलं. पोलीस तपासासाठी गेले असता तिच्या आईने पोलिसांशी वाद घातला, पथकावर कुत्रे देखील सोडले आणि नोटीस फाडली. त्यामुळे खेडकर कुटुंब पुन्हा एकदा चर्चेत आलं. या सगळ्या घटनाक्रमानं लोकांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. I A S अधिकारी म्हणजे प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा आणि समाज सुधारणेचं प्रतीक असावं लागतं. पण पूजा खेडकर प्रकरणाने यू पी एस सी आणि सरकारी यंत्रणांच्या प्रक्रियेत मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. जर बनावट कागदपत्र आणि खोटी माहिती वापरून कोणीही यशस्वी होऊ शकत असेल तर देशातील प्रामाणिक विद्यार्थी आणि नागरिकांच्या मेहनतीचं काय? आजही हे प्रकरण न्यायालयीन तपासात आहे आणि रोज नवनवीन वळणं घेत आहे. जी महिला एकेकाळी I A S अधिकारी म्हणून ओळखली जात होती ती आता घोटाळे, बनावट कागदपत्र आणि गुन्ह्यामध्ये अडकलेली आहे. पुढील काळात काय घडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.